नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती या विषयातील पंधरा नंबरची कविता सुट्टीच्या दिवसात अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चार. पुढे जाण्याअगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू कविता क्रमांक पंधरा सुट्टीच्या दिवसात. तर बालमित्रांनो, तुम्हाला सुट्टी पडली की तुम्ही वेगवेगळी नियोजन आखत असता, म्हणजे सुट्टीत काय करायचे, कुठे जायचे याचा तुम्ही आराखडा काढून ठेवलेला असतो किंवा त्याची स्वप्न तुम्ही रंगवलेले असतात. सुट्टीत आपण किती अभ्यास करायचा, काय काय खेळायचे, कोणाबरोबर खेळ खेळायचे, तर त्याविषयीच ही कविता आहे. प्रथम आपण या कवितेचे तालासुरात गायन करू, त्यानंतर कवितेचा अर्थ समजून घेऊ. चला तर या कवितेचे आपण गायन करू. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग, मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत, वाट पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. अशा पद्धतीने या कवितेला आपण चाल लावलेली आहे. अनंत भावे यांनी ही कविता लिहिलेली आहे. तुम्ही पण तुमच्या आवडीची एखादी चाल या कवितेला लावू शकता आणि तालासुरात म्हणू शकता. आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ. ऐका, म्हणा, वाचा. ऐकायचं आहे, माझ्याबरोबर म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्ही वाचायचं आहे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवसात मुक्त असतो आपण, कारण शाळेला सुट्टी असते, अभ्यास नसतो, त्यामुळे आकाशात उंच उडावे असे प्रत्येक मुलाला वाटत असते. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली करावे. तर इंद्रधनुची घसरगुंडी आहे जणू, आणि त्यातून खाली वर खाली घसरगुंडी घ्यावी. सुट्टीच्या दिवसात असतो वास निराळा घमघमारा, उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. तर सुट्टीच्या दिवसात एक वेगळाच सुगंध सर्वत्र पसरलेला असतो आणि तो इकडे तिकडे घमघमत असतो. उन्हातही वाऱ्याची एखादी झुळूक अंगाला गारवा देऊन जाते.
म्हणजे सुट्टीच्या दिवसात अंगाला ऊन वारा काही लागत नाही, आपल्याच धुंदीत मुलं असतात. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीच जग. मळक्या विटक्या वस्तूवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवशी काय जणू जादूच झालेली असते. नेहमीचं जग हे वेगळं भासू लागतं, आश्चर्यकारक वाटू लागतं. मळक्या विटक्या वस्तू म्हणजे मळलेल्या, धूळ साचलेल्या वस्तू देखील नवतेजाने झळकू लागतात. म्हणजे या काळामध्ये कोणतीही वस्तू धूळ पडलेली असो किंवा मळलेली असो, ती सुंदरच भासू लागते. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत. वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. जणू की काय सुट्टीच्या दिवसात शरीरात एक वेगळीच शक्ती संचारलेली असे वाटते आणि सात समुद्र ओलांडून जावं असे वाटते आणि मोठमोठ्या पर्वतावर आपण चालत चालत जाऊ आणि ते पर्वत ओलांडून पलीकडे जाऊ असं वाटत असतं. आता पुढे वाचू. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. सुट्टीमध्ये काळाचे भान विसरते, म्हणजे किती वाजले, सकाळ आहे की संध्याकाळ आहे हे सुद्धा लक्षात येत नाही. आठवड्या, महिन्या, वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. म्हणजे कोणता आठवडा आहे, तारीख किती आहे, महिना कोणता आहे हे सुद्धा लक्षात येत नाही. आपण बेधुंद सर्वत्र वावरत असतो. म्हणजे सुट्टीमध्ये सर्व मुलं आपल्याच धुंदीत वावरत असतात. त्यांच्या स्वप्नमयी जगात ते बुडून गेलेले असतात. अशा पद्धतीने या कवितेचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. आता आपण शब्दार्थ पाहू. निराळा म्हणजे वेगळा, बिलगणे म्हणजे कवटाळणे, मिठी मारणे, उनाड, उनाड म्हणजे खोडकर, अद्भुत, अद्भुत म्हणजे आश्चर्यकारक, विटका म्हणजे रंग उडालेला, रंग फिका पडलेला, प्रचंड, प्रचंड म्हणजे खूप मोठा, उसळणे म्हणजे जोराने वर येणे, गगनचुंबी म्हणजे आकाशाला टेकणारा असा उंच, खूप उंच, भान म्हणजे आठवण, लक्ष. हे अर्थ तुम्ही पाठ करायचे आहेत. त्याचबरोबर कवितेचे तुम्ही वाचन करून पाठ करायचे आहे आणि तालासुरात गायचे आहे. समजलं बालमित्रांनो?